नमस्कार मित्रांनो, पावसाळा सुरू झाला की सांध्यांच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वेदना का निर्माण होते? सांधेदुखी होते, मान झकडल्यासारखी होते, कंबरदुखी होते, पोटामध्ये मोठ्या प्रमाणावर गॅसेस निर्माण होतात. या प्रकारचे त्रास पावसाळ्यामध्येच का होतात? पावसाळ्यामध्ये वातदोष वाढतो का आणि पावसाळ्यामध्ये हा वातदोष का वाढतो? हे प्रश्न जर तुम्हाला पडले असतील तर घाबरू नका, आजचा व्हिडिओ फक्त यासाठीच आहे. व हा वाढलेला वातदोष कमी करण्यासाठी आपण काय घरगुती उपचार केले पाहिजे, कुठले पंचकर्म आपण यासाठी केले पाहिजे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत अवश्य बघा. मित्रांनो, पावसाळ्यामध्येच वातदोष का वाढतो हे समजून घेण्यासाठी पावसाळ्याच्या अगोदरचा जो ऋतू आहे उन्हाळा, या ऋतूमधील आहाराचा आपल्याला विचार करावा लागेल. उन्हाळ्यामध्ये वातावरणामध्ये वाढलेली जी उष्णता आहे ती कमी करण्यासाठी आपण थंड पदार्थ, थंड पेय, कोल्ड ड्रिंक्स, जास्त प्रमाणावर पंख्याच्या हवेखाली आपण बसत असतो आणि एसीचा मोठ्या प्रमाणावर वापर करत असतो. यामुळे काय होतं तर या थंड व रुक्ष गुणाने आपल्या शरीरामध्ये मोठ्या प्रमाणावर कोरडेपणा आणि थंडपणा वाढत असतो. परंतु उन्हाळ्यामध्ये वातावरणामध्ये असणारा जो उष्णपणा किंवा उष्ण गुण आहे, हा उष्ण गुण शरीरामध्ये वाढलेला जो थंडपणा आहे त्यामुळे वाढलेला जो वात आहे त्याला नियंत्रणात ठेवत असतं. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये घेतलेला जो आहार आहे त्यामुळे शरीरामध्ये वाढलेला कोरडेपणा व थंडपणा यामुळे हळूहळू उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरामध्ये वातदोष साचायला सुरुवात होते. उन्हाळा संपल्यानंतर येणारा जो पावसाळा आहे त्यामुळे काय होतंय तर वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणावर थंडपणा, दमटपणा आणि शीतता वाढायला लागते. थंड गुण हा वात मोठ्या प्रमाणावर वाढवत असतो. त्यामुळे पावसाळ्यामध्ये आलेला जो थंडपणा आहे त्याच्यामुळे अगोदरच्या ऋतूमध्ये शरीरामध्ये साचलेला जो वातदोष आहे तो मोठ्या प्रमाणावर वाढतो. त्यामुळे विविध वाताचे आजार या ऋतूमध्ये डोकं वर काढायला लागतात. संधिवात असेल, पाठमान कंबरदुखी असेल, arthritis असेल, स्पॉन्डिलायटिस असेल, रुमॅटॉइड arthritis असेल किंवा गाऊट असेल, या प्रकारचे आजार आपल्याला सुरू होतात. मित्रांनो, हे वाताचे आजार पावसाळ्यामध्ये असणारा जो थंडपणा आहे, दमटपणा आहे यामुळे मोठ्या प्रमाणावर तयार होत असतात. कारण वाताच्या ठिकाणी असणारे जे गुण आहे म्हणजेच तत्र लघु शीत खर सूक्ष्म चल अनिल या विविध प्रकारचे जे गुण आहे त्यामध्ये असणारा थंडपणा, शीतता हे वात प्रकोप करण्यास सर्वात जास्त महत्वाचं कारण आहे. हाच थंडपणा आपल्याला पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात पाहायला मिळतो, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये मोठ्या प्रमाणावर वात वाढतो. त्याचप्रमाणे या पावसाळ्यामध्ये होणारं अग्निमांद्य हे देखील वात वाढवण्यास कारणीभूत ठरतं. आपली पचनशक्ती पावसाळ्यामध्ये कमी होते, त्यामुळे घेतलेल्या आहाराचे व्यवस्थित पचन होत नाही व शरीरामध्ये वातदोष मोठ्या प्रमाणावर वाढायला लागतो. जीवनशैलीचा जर आपण विचार केला तर आपण नियमितपणे पावसाळ्यामध्ये व्यायाम केला पाहिजे. यामुळे आपली पचनशक्ती चांगली राहते, सांध्यांच्या हालचाली व्यवस्थित होतात. त्याचप्रमाणे आपल्या आहारामध्ये आपण गरम, स्निग्ध व पचायला हलका असा आहार घेतला पाहिजे. त्यामुळे आपली पचनशक्ती चांगली राहील, शरीरातला जो वातदोष आहे थंड व रुक्षपणामुळे वाढलेला तो कमी होण्यासाठी गरम व स्निग्ध आहार आपल्याला फायदेशीर ठरेल. त्याचप्रमाणे आपण नियमितपणे अभ्यंग केला पाहिजे. आयुर्वेदानुसार अभ्यंगम नित्यम आचारेत जराश्रम वातपहम. रोजच्या रोज वाढणारा जो वात आहे तो कमी करण्यासाठी घरच्या घरी अभ्यंग करणं हा एक सर्वोत्तम उपाय आयुर्वेदाने सांगितला आहे. तिळ तेल किंवा कुठलेही औषधीसिद्ध तेल तुम्ही अभ्यंगासाठी वापरू शकता. सर्व अंगाला किंवा ज्या ठिकाणी जास्त प्रमाणात वेदना होतात म्हणजे सांध्यांच्या ठिकाणी किंवा पाठमान कमरेच्या ठिकाणी तुम्ही हे तेल कोमट करून अभ्यंग करू शकतात. स्टीमरच्या साहाय्याने तुम्ही वाफ घेऊ शकतात किंवा गरम पाण्याने एक अर्ध्या तासानंतर आंघोळ करू शकतात. त्याचप्रमाणे शरीरातील स्निग्धता मेंटेन राहण्यासाठी आपण आपल्या आहारामध्ये 1 चमचा तूप हे नियमित पद्धतीने घेतलं पाहिजे. तुमची पचनशक्ती चांगली नसेल तर सुंठीचा काढा तुम्ही रोज सकाळी संध्याकाळी करून घेतला पाहिजे. 1 चमचा सुंठ 2 कप पाणी टाकून 1 कप आटवून सकाळी 1 कप व संध्याकाळी 1 कप हा काढा तुम्ही नियमित पद्धतीने जेवणानंतर घ्या. यामुळे तुमची पचनशक्ती वाढेल. मित्रांनो, शरीरामध्ये वाढलेल्या वातामुळे जर तुमचे पोट साफ होत नसेल तर रोज रात्री 1 चमचा एरंडेल तेल तुम्ही अवश्य घ्या. एरंडेल तेल हे वातासाठी व वातामुळे निर्माण होणाऱ्या आजारासाठी रामबाण उपाय आहे. रोज रात्री 1 चमचा एरंडेल तेल घेतल्याने तुमचा कोठा पूर्ण साफ होईल. शरीरामध्ये व पोटामध्ये किंवा मोठ्या आतड्यामध्ये वाढलेला वातदोष कमी होईल. मित्रांनो, शरीरामध्ये वाढलेला वातदोष कमी करण्यासाठी हे घरगुती उपाय तुम्हाला खूप चांगले फायदेशीर ठरतील. या उपायाने देखील तुमचा वात कमी होत नसेल, सांध्यांच्या ठिकाणी असणाऱ्या वेदना कमी होत नसतील तर आयुर्वेदामधील बस्ती पंचकर्म तुम्हाला यासाठी खूप फायदेशीर ठरेल. सर्व अंगाला स्नेहन स्वेदन म्हणजे मालिश करून गुदमार्गातून औषध देण्याची प्रक्रिया म्हणजेच बस्ती पंचकर्म होय. या पंचकर्मामुळे आपल्या मोठ्या आतड्यामध्ये वाढलेला जो वातदोष आहे तो कमी होईल, सांध्यांच्या ठिकाणी वाढलेला वातदोष कमी होईल, सांध्यांच्या ठिकाणी असलेली सूज, वेदना व सांध्यांची होणारी झीज भरून येण्यासाठी आपल्याला या बस्ती पंचकर्माचा फायदा होईल. त्याचप्रमाणे तुमची पचनशक्ती वाढवणं व शरीराची झीज भरून काढण्यासाठी देखील हे बस्ती पंचकर्म आपल्याला अतिशय फायदेशीर ठरेल. त्यामुळे जर तुम्हाला वाताचे सतत त्रास होत असेल, काही केलं ते कमी होत नसेल तर पावसाळ्यामध्ये किंवा इतर ऋतूमध्ये तुम्ही एकदा बस्ती पंचकर्म अवश्य करून घ्या. त्यामुळे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा व या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत आयुर्वेद स्वीकारा व निरोगी राहा. धन्यवाद.